दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शास्त्रशुद्ध तंत्रशिक्षण देऊन त्यांचं करिअर घडवणारी पश्चिम महाराष्ट्रातील एक नामांकित संस्था दी kagal एज्युकेशन सोसायटी संचलित Y D Mane institute of technology Kagal.
छोट्याशा वसतिगृहापासून सुरू झालेली संस्था आज kagal आणि kagal परिसरातील चाळीस गावामधील दहा हजार विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम करते. के जी टू पी जी ही कल्पना आता आम्ही राबवलेली आहे. या ग्रामीण भागातील मुलांना अकॅडमिक गुणवत्तेचं शिक्षण मिळावं या हेतून वडिलांनी स्थापन केलेली संस्था आज फार मोठी उंची गाठलेली आहे. संस्थेमध्ये दर्जामध्ये कोणतीही तडजोड केली जात नाही. या संस्थेतून बाहेर पडलेली हजारो मुलं जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत आणि आपलं कुटुंब, आपल्या देशाचं नाव ते उज्ज्वल करत आहे. हा वसतिगृह आमचं आहे जे मुलांचं, त्यामध्ये एक मुलगा तर अमेरिकेत आहे आणि जवळजवळ हजाराच्या वर पोलीस आर्मीमध्ये आणि इतर ठिकाणी काम करून आपलं रोजगाराचं साधन त्यांनी उपलब्ध केलेलं आहे. ही आमची खरी पुंजी आहे. म्हणून सामान्य कुटुंबातल्या मुलांनी शिक्षण घ्यावं आणि त्यांनी प्रगतीपथावर जावं ही हेतू आहे. आता Y D Mane polytechnic कॉलेजसुद्धा आम्ही आठ वर्षापूर्वी संस्था उभा केली. या अशीच भावना होती, kagal तालुक्यामध्ये पॉलिटेक्निक कॉलेज नव्हतं आणि त्याच्यामुळे कागलमध्ये पॉलिटेक्निक कॉलेज व्हावं, इथली मुलं engineer व्हावीत, सक्षम बनावीत, ती भारताच्या देशाचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव त्यांनी प्रगतीपथावर न्यावं म्हणून या ठिकाणी खूप मोठ्या प्लेसमेंटची मुलं बाहेर आता भारतामध्ये आणि भारताच्या बाहेरसुद्धा काम करायला लागले आहेत. हे आमचं आठवं वर्ष आहे आणि इथं गुणवत्तापूर्वक शिक्षण देणं, कॅम्पस फार चांगला आहे, त्याला कंपाऊंड आहे, सुरक्षित शिक्षण कंपाऊंड आहे, बाहेरचं कोणी आत येत नाही आणि हा गुणवत्तापूर्वक शिक्षण देण्याचा प्रयत्न आमचे सुरू आहे. आमच्यामधून टाटापासून ते रेमंडपर्यंत सगळ्या कंपन्यामध्ये खूप प्रमाणामध्ये मुलं भारतामध्ये इतर ठिकाणी नोकरीच्या निमित्ताने गेलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी गुणवत्ता शिक्षण देणं, त्यांना रोजगाराभिमुख करणं आणि चांगल्या पद्धतीचं त्यांना स्पो विद्यार्थी engineer घडवणं, देशाचं भवितव्य घडवण्याचं काम या ठिकाणी होते. माझी पालकांना विनंती आहे की आपण परिसर बघावा, इथला स्टाफशी चर्चा करावी, इथल्या गुणवत्तेबद्दल चर्चा करावी आणि याच ठिकाणी Y D Mane polytechnic इन्स्टिट्यूटमध्ये आपण ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न करावा. मी आपल्याला या संस्थेचे सचिव म्हणून खात्री देतो की इथं आलेल्या मुलाचं भवितव्यामध्ये शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड आम्ही करणार नाही, त्याला गुणवत्ता शिक्षण देण्यास आम्ही करू. आपण त्वरा करा आणि आमच्या ज्या ज्या कोर्स असतील त्या ठिकाणी आमच्या प्रवेश घेण्यासाठी आपण त्वरा करा अशी माझी विनंती.
माझा मुलगा येथे आता तीन वर्षापासून yd mane इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेत आहे. त्याचं आत्तापर्यंत तिन्ही तिन्ही वर्ष तो चांगल्या मार्काने, चांगल्या गुणांनी यशस्वी झालेला आहे. शिक्षण दर्जेदार असून भविष्य मुलांचं घडवण्यासाठी ॲडमिशन घ्यायला काही हरकत नाही.
Y D Mane institute of technology Kagal, mechanical engineering, civil engineering, electrical engineering, computer engineering आणि इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन्स. प्रवेशासाठी संपर्क शून्य तेवीस पंचवीस दोन पंचेचाळीस सहा अठ्ठ्याऐंशी, मोबाईल चौऱ्याण्णव शून्य चव्वेचाळीस वीस आठशे पन्नास, प्राचार्य सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य पंधरा दोन अकरा.